पंतप्रधानांनी सुरू केलेल्या स्वच्छता अभियानाची भुरळ खेड्यापाड्यात अजूनही कायम आहे. शहर स्वच्छ ठेवण्यासाठी स्वायत्त संस्थांकडे यंत्रणा कार्यान्वित आहे. मात्र खेड्यांमध्ये तशी यंत्रणा नसतानाही आपले गाव स्वच्छता पूर्ण असावे यासाठी रायगड जिल्ह्यातील Pashane गावाच्या ग्रामस्थांनी पुढाकार घेतलाय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारतासाठी अभियान सुरू केल्याने सर्वत्र स्वच्छतेविषयी जनजागृती सुरू झालेली आहे. शहर स्वच्छतेसाठी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक संस्था काम करत आहेत. परंतु महात्मा गांधी यांनी सांगितल्याप्रमाणे भारत हा खेड्याचा देश आहे आणि त्यामुळे आपले गाव देखील स्वच्छ राहिली पाहिजेत. पंतप्रधानांनी सुरू केलेल्या स्वच्छतेविषयी आता खेड्यापाड्यातील तरुणांमध्येही चांगलीच जागरूकता निर्माण झालेली आहे. याचा प्रत्यय नुकताच कर्जत तालुक्यातील Pashane या गावात बघायला मिळाला. नवरात्र उत्सवात धांगडधिंगासारखे कार्यक्रम न करता महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधत रायगडमधील ठाणे जिल्ह्यातील हद्दीवर असणारे कर्जत तालुक्यातील Pashane गावाने गाव स्वच्छतेसाठी गावकऱ्यांनी तसेच तरुणांनी एकत्र येत स्वच्छ गावाचा विडाच उचलला आहे.
आम्ही दरवर्षी विविध उपक्रम राबवतो, पण यावर्षी योगायोग असा झाला की महात्मा गांधीजींची जयंती आली 2 ऑक्टोबर आणि रविवार सर्वांना सुट्टी आली. त्यामुळे आम्ही ठरवलं का संपूर्ण गावाची स्वच्छता अभियान आपण साजरा करायचं.
प्रधानमंत्र्यांनी आपल्या आताच एक प्रधानमंत्री झाल्या झाल्या त्यांनी एक सगळ्यांना संदेश दिला का आपण सगळे मिळून स्वच्छ भारत करूया आणि त्याची सुरुवात आता ग्रामीण भागातून करायला पाहिजे. शहरात कोणी करू शकते, कारण शहरात तशा साधना उपलब्ध आहेत, पण ग्रामीण भागाकडे लवकर कोणी लक्ष देत नसल्यामुळे आता आम्ही या मंडळाच्या मार्फत व आम्ही Pashane ग्रामस्थांच्या वतीने स्वच्छ भारत अभियान हे चालू केलेले आहे आणि ते लोकसहभागातून चालू केलेलं आहे.
पूर्वी शिक्षणाचा आभास होता, आज आमच्याकडे माध्यमिक शाळा आहे, इयत्ता 10वीपर्यंत इथं शाळा सुरू झालेली आहे आणि पूर्वी शिक्षण घेणं अति कठीण होतं, परंतु या गावामध्ये हायस्कूल सुरू झाल्यापासून बरेचसे विद्यार्थी आमच्या चांगल्या प्रकारचे शिकलेले, चांगल्या प्रकारचे शिक्षण घेतलं आणि आज आम्ही नवरात्र उत्सव मंडळाच्या माध्यमातून 1989पासून असा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे की गावामध्ये स्वच्छता ठेवणे आणि तिची वाढ करणे आणि आत्ताच्या तरुण वर्गाकडे त्याची मजल पोचवणे हे आमचं उद्दिष्ट आहे आणि ते आम्ही सातत्याने करत आहोत, आजही करत आहोत, उद्याही स्वच्छ भारत या अभियाना नियुक्त आम्ही ते पूर्ण करणार आहोत.
आज सगळ्यात मोठा दिवस म्हणजे जागतिक अहिंसा दिवस. पूर्ण जगाला अहिंसेचा आणि त्याचबरोबर स्वच्छतेचा संदेश देणारे आपले राष्ट्रपिता म्हणजे महात्मा गांधीजी यांच्या जयंतीचा औचित्य साधून चला एक काहीतरी सुंदर Pashane तयार करण्याच्या हेतूने आम्ही हा Pashane गाव स्वच्छता अभियान इथे करण्याचं ठरवलं.
पण Pashane गाव स्वच्छता अभियान करता वैयक्तिक स्वच्छता सर्वच करतात, पण आपली पण कुठेतरी सामाजिक बांधिलकी आहे, तर मी सुंदर झालो पाहिजे आणि माझ्याबरोबर माझ्या आजूबाजूचा परिसर कुठेतरी सुंदर बनला पाहिजे. याच्याखाली आम्ही ही कन्सेप्ट घेऊनच आम्ही हा अभियान इथे या उपक्रमाला इथे सुरुवात केली. आमच्या उपक्रमाचं नावच आम्ही बोधच वाक्य असं ठेवलेलं आहे का Pashane गाव सुंदर आहे, त्याला अधिक सुंदर बनवूया, चला परिवर्तन घडूया. मला माहिती आहे की एका दिवसाच्या साफसफाईने काय सगळं शक्य होणार नाही, परंतु हा संदेश कुठेतरी या बाल मुलांमध्ये गेला पाहिजे, तरुणांमध्ये गेला पाहिजे आणि पुढे कंटिन्यू ठेवला पाहिजे. यासाठी हा संदेश देण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने गावाची साफसफाई करण्यासाठी हा सुप्त उपक्रम आम्ही इथे राबवलेला आहे.
Pashane गावकऱ्यांनी गाव स्वच्छतेसाठी सुरू केलेले अभियान स्तुत्यच मानावे लागेल. Pashane गावातील तरुण, महिला, आबालवृद्ध सर्वच या अभियानात हिराहिरीने सहभागी झालेले आहेत. शहरे जरूर स्वच्छ होतील, पण खेडी देखील स्वच्छतेविषयी स्वयंपूर्ण होण्यासाठी Pashane गावाने सुरू केलेल्या या उपक्रमाचे खऱ्या अर्थाने कौतुकच करावे लागेल. देश बदलतोय, आपली गावे स्वच्छ करून गावेही बदलूयात.